नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, आपण आरीवर्क करत असताना आपल्याला प्रत्येक वेळी एक प्रश्न पडत असतो की कोणता ग्लू चांगला आहे किंवा कोणता ग्लू वापरायचा. तर आज तेच मी तुमच्या सगळ्यांसमोर त्या ग्लूविषयीचा व्हिडिओ डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा आणि तसेच चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, इथं मी दोन प्रकारचे ग्लू घेतलेले आहेत. एक आहे तो fabric gule आहे आणि दुसरा आहे तो बी सेवन थाउजंडचा ग्लू आहे. तर आता हे बघा, मी इथं वेगवेगळ्या गोष्टी त्या दोन्ही ग्लूने चिटकवून तुम्हाला दाखवणार आहेत. त्यापैकी कोणता ग्लू परफेक्ट आहे आणि कोणता परफेक्ट नाही तर ते तुम्ही मला तुम्हालाही समजेल आणि मी तुम्हाला सांगण्याचा व्यवस्थितपणे प्रयत्न करते. तर हे बघा, इथं मी फॅब्रिक ग्लूने दोरी घेतलेली आहे एक आणि फॅब्रिक ग्लूने ती दोरी पॅक करते. तसेच मी ती बी थाउजंड सिक्स सेवन थाउजंडच्या ग्लूने सुद्धा ती पॅक करते. दोन्हीमध्ये काय फरक आहे ते तुम्हाला नक्की दिसून येईल. त्यानंतर मी सेवन थाउजंडचा ग्लू घेतला आहे बघा इथं आणि त्याने पण दोरी मी फिट करते. या दोन्ही आपण वस्तू कापडावर चिटकवत आहोत. दोन्हीही कापडासाठी यूजफुल आहेत का नाही ग्लू हे आपण आज पाहणार आहोत आणि फायद्याचा कोणता आहे किंवा कोणता ग्लू यूज करायचा हे आपण इथं पाहणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथं काय करते, ग्लू पूर्णपणे इथं fabric gule आणि पलीकडं आहे तो fabric gule आहे आणि अलीकडचा जे आहे तो माझ्या हातात आहे तो आहे तो सेवन थाउजंडचा ग्लू आहे. दोन्ही ग्लूने मी इथं बघा दोरी पॅक करते आणि हे आपण सुकून देणार आहोत पाच ते दहा मिनटं. त्यानंतर मग आपण रिझल्ट पाहणार आहोत त्याचा. आता त्यानंतर मी इथं आहे की नाही तुम्हाला वेगवेगळ्या दुसऱ्या पण गोष्टी चिटकवून दाखवते त्या की हेवी असतात किंवा आपल्याला ज्या बाबा आपण चिटकवल्या तर त्या पडण्याची शक्यता वाटते अशा. हे बघा, इथं मी पॅच घेतलेला आहे जे की हेवी आहे तो, कारण त्याला स्टेंचेचे किंवा जे स्टोन असतात ते आहेत त्याला आणि पूर्णपणे हेवी आहे. तर तो मी एक एक चिटकवते फॅब्रिक ग्लूने आणि एक चिटकवते सेवन थाउजंड ग्लूने. ज्या दोन लाईनी आहेत ना इथं, एक आहे ती आहे सेवन थाउजंडची आणि दुसरी आहे ती आहे म्हणजे फॅब्रिक ग्लूची. तुम्हाला दोन्हीमधला फरक कळत असेल आणि दिसतही असेल व्हिडिओमध्ये. हे बघा, असे पॅच मी दोन्ही पण हे जे हेवी आहे ना मटेरियल तेच मी इथं तुम्हाला चिटकवून दाखवणार, ज्याचे आपल्याला चान्सेस वाटतात की बाबा हां हे आपण ब्लाऊजवर वर्क केलं तर ते पडेल किंवा पडण्याची भीती वाटते, त्याच्यासाठीच मी हे हेवी मटेरियल इथं तुम्हाला चिटकवून दाखवते. कारण प्रत्येक जे कोणी आरी वर्क करत असेल त्यांना समजूनच जाईल की बाबा की ही किती युजफुल आहे म्हणून. कोणता ग्लू कसा वापरायचा हेही आपण यामध्ये बघतोय.
हे बघा, त्यानंतर मी इथं मिरर चिटकवलेत जे की हेवी असतात. प्रत्येकाला वाटतं बाबा हे पण पडतील की काय, तर प्रत्येक वेळी आपल्याला टेन्शन असतं मिरर किंवा कुंदन किंवा ज्या काही अशा वेगवेगळ्या गोष्टी असतील, टिकली वर्कचे म्हणा ते किंवा हा पडेल किंवा पडून जाईल त्याची शक्यता असते पडण्याची, ते आपण इथं चिटकवून त्याचा इथं थोडक्यात आपण प्रयोगच करणार आहे की दोन्ही दोन्ही ग्लूमध्ये कोणता ग्लू बेस्ट आहे हे आपण इथं पाहणार आहोत. खरंच बाबा की हा आपण यूज केला पाहिजे किंवा कोणता यूज करायचा कोणता नाही यूज करायचा याच्याविषयीच आपण हा व्हिडिओ पूर्णपणे बनवणार आहोत, जो की सर्वांसाठी फायदेशीर ठरेल. फॅब्रिक ग्लू फक्त कपड्यावरच चालतो, तर सेवन थाउजंड ग्लू आहे की नाही तो आपण सिल्क थ्रेडवर किंवा ज्या हँडमेड बांगड्या वगैरे बनवतो आपण सिल्क थ्रेडपासून त्याच्यावरसुद्धा यूज होतो, त्याच्यावरसुद्धा तो एकदम परफेक्ट यूज होतो. हे बघा, असे मी हेवी हेवी कुंदनसुद्धा इथं चिटकवून घेते, दोन्ही ग्लूने चिटकवते, एक लाईन चिटकवते मी फॅब्रिक ग्लूने, तुम्हाला परत परत सांगते मी, एक लाईन मी फॅब्रिक ग्लूने चिटकवली आणि एक लाईन आहे ती मी सेवन थाउजंडच्या ग्लूने चिटकवलेली आहे. तर अशा पद्धतीने मी इथं बघा सगळे चिटकवून घेते. ज्या काही वस्तू मला हेवी वाटतात किंवा ज्या आपण आरी वर्कसाठी यूज करतो ते प्रत्येक गोष्ट मी इथं चिटकवून घेते, ज्याचं की थोडंफार वजन असतं आणि बाबा आपल्याला वाटतं की ते वर्क के करताना किंवा पडेल किंवा आपण पॅक कितीही पॅक केलं तरी आपल्याला थोडंफार तर टेन्शन असतंच की बाबा ते पडेल की काय, त्याच्यासाठी आपण हे इथं यूज करणार आहोत. नक्की कुठला ग्लू यूज करायचा ते आपण व्हिडिओच्या शेवटी आपल्याला ह्या दोन्ही प्रयोगावरून आपल्याला लक्षातच येईल. जे हेवी मटेरियल आपण आरी वर्कसाठी यूज करतो तेच आपण इथं चिटकवणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथं पहिल्यांदा दोरी, त्यानंतर पॅच, त्यानंतर मिरर. मिरर हे दोन प्रकारचे मिरर चिटकवलेत मी, एक गोलवाला आहे आणि दुसरा आहे तो असा चौकोनी आहे किंवा वेगळ्या शेपचा आहे. त्यानंतर मी कुंदन चिटकवलेले आहेत, जो ड्रॉप शेपचा कुंदन आहे, दुसरा आहे तो त्रिकोणी आहे आणि परत एक आहे तो पानाच्या आकाराचा आहे आणि लास्ट आहे ते टिकलीच्या आकाराचा, म्हणजे आपण त्याला गोल गोल टिकली म्हणू शकतो. अशा पद्धतीने पण प्रत्येकाचं वेट म्हणजे प्रत्येकाला वेट आहे की ते थोडं पण असं हलकं वगैरे नाही. आता त्यानंतर आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चेन स्टिच चिटकवणार आहे, का तर प्रत्येकाला याचं टेन्शन असतं की बाबा चेन स्टिच निघेल की काय, हे मणी काही हे कुंदन काय मण्यांनी किंवा वर्क करताना ते झाकून तर जातील, पण चेन स्टिच आपण लावतो आणि त्याला वर्क कधी कधी करतात किंवा कोणी करतही नाही त्याला त्याला वर्क, तर चेन स्टिचचं टेन्शन असते की हा बाबा चेन स्टिच खरंच चिटकेल की नाही किंवा चिटकवली तर त्याला फिनिशिंग व्यवस्थित येईल का नाही किंवा महागारी अशी उलटी होते की काय, फिट्ट बसते की नाही, याचं प्रत्येकाला टेन्शन असतं. तर आता आपण पहिल्यांदा काय करणार आहोत, चेन स्टिच चिटकून पाहणार आहोत.
आणि मी ही प्रत्येक गोष्ट प्रेस करून चिटकवले, म्हणजे असं थोडं थोडंसं दाब देऊन चिटकवलेले आहे, वरचीवर किंवा अलगद अशी नाही चिटकवलेली. आता त्यानंतर बघा आपण इथं टिकली जे की हलकं असते थोडंसं वजनाला किंवा वेटला, ते पण चिटकवून बघणार आहोत की बाबा जे ज्याला वजन आहे तेच बसते चिटकून की हलकं पण चिटकून व्यवस्थित पॅक होतं आहे ते पाहतोय आपण इथं बरं का. अशा पद्धतीनं मी ज्या काही गोष्टी मला वाटत होते की बाबा आपल्याला ह्या गोष्टींचं टेन्शन असते की ह्या हेवी असतात किंवा वजनाने असतात आणि ह्या ब्लाऊजवर वर्क करताना आपण यूज केल्या किंवा चिटकवल्यात किंवा पॅक केल्या तर त्या पडतील का काय, अशाच मी गोष्टी इथं चिटकवलेल्या आहेत. त्यानंतर हे बघा हलक्या दोन गोष्टी मी चिटकवल्या तिथं की एक म्हणजे ती ड्रॉपसेप आकाराचं कुंदन छोटावाला जो हलका असतो एकदम, आणि दुसरी म्हणजे ते टिकली, आणि दोन्ही ग्लूने मी ते चिटकवलेले आहे. तर हे बघा आता इथं आपण मोठी चेन स्टिच आहे, तुम्ही छोटी पण चिटकवू शकता, तसं काही नाही, आपण कोणतीही यूज करतो. तर आपण आधी मोठी बघूया व्यवस्थित फिट होते की नाही ते, कारण हिला जरा जास्त वेट असतो, छोटी कशी हलकी असते त्यामुळे छोटीचा काही इश्यू नाही. किंवा ह्यामध्येच मोत्याची सुद्धा चेन स्टिच येते, तीसुद्धा इथं परफेक्ट चिटकते. किंवा बॉल चेन आपण बघितले असेल गोल्डनमध्ये किंवा वेगवेगळ्या कलरमध्ये येतात बॉल चेनसुद्धा, त्यासुद्धा एकदम परफेक्ट अशा चिटकतात. ज्या आपण सुपारी सप्तपदीच्या सुपारीसाठी वगैरे यूज करतो ना त्याच्यासाठी सुद्धा हा सेवन थाउजंड ग्लू यूज केला जातो आणि परफेक्ट एकदम त्याने सुद्धा ते मोती किंवा मोत्यांचे मणी किंवा गोल्डन चेन बॉल चेन असते ती सगळं काही याने चिटकतं, व्यवस्थितपणे पॅक होतं सेवन थाउजंड ग्लूने. तर हे बघा अशा पद्धतीने मी प्रत्येक गोष्ट इथं चिटकवून घेतलेली आहे, पॅक करून घेतलेली आहे. तर आता हे सगळं आपण दहा ते पंधरा मिनटं याला सुकायला ठेवूया आणि त्यानंतर मग आपण चेक करूया. तर हे बघा इथं सुकून अगदी व्यवस्थित झालेलं आहे. मी ब तुम्हाला दाखवते, कुठलाही पॅच निघलेला नाही किंवा कुठल्याही पॅचला मी खूप वेळा ह्याच्यावर हालचाल केली किंवा माझ्या लहान बाळानंसुद्धा याला खूप वेळा हात वगैरे लावलेत, तर कुठल्याही पॅचला थोडीसुद्धा इकडं तिकडं हललेलं नाही कोणताही पॅच, मिरर म्हणा किंवा दोरी म्हणा, कोणतंच काही इथं हललेलं नाही, चेन स्टिचसुद्धा हललेली नाही. तुम्हाला तर माहिती आहे लहान बाळ किती म्हणजे हे करतात. हे बघा, मी तुम्हाला दाखवते त्या चेन स्टिच थोडीसुद्धा निघत नाही, जे की सेवन थाउजंड ग्लूने चिटकवलेले आहे. जवळनं पण दाखवते तुम्हाला मी. हे बघा, थोडी पण हे असे आपण किती पण वेळा त्याला रब केलं किंवा काढण्याचा प्रयत्न केला तरी सहजासहजी शक्यतो तर ते निघत नाही. आपण आता खरंच जाणून बुजून ओढून काढायचं म्हटलं तर ते निघू शकतं, पण हे बघा सहजासहजी तर ते निघत नाही, एवढं पॅक झाले. दोन्हीही ग्लूने ते सेमच पॅक झाले असं मला तर वाटतंय. त्यानंतर ते छोट्या ज्या एकदम हलक्या अशा टिकल्या होत्या त्या तर एकदम परफेक्ट पॅक झालेल्या आहेत, ज्याचं काही टेन्शनच नाही की बाबा ते निघतील, आणि कारण त्याला वेट तर कमीच आहे, पण जे हेवी आहेत ना असे कुंदन ते सुद्धा एकदम मी त्याला उचलून उचलून काढण्याचा प्रयत्न केला, पण ते काय खरंच अजिबातसुद्धा निघत नाही. मला तरी तो दोन्हीही गुल ग्लू आहेत ना ते एकदम परफेक्ट वाटतात. आता तुम्हीच मला सांगा कमेंटमध्ये की नक्क नक्की तुम्हाला कोणता ग्लू परफेक्ट वाटला. पण दोन्हीही त्याच्यावरनं मी खूप वेळा असं रफ केलं, हात इकडं तिकडं उलटा फिरवला, परंतु तो अजिबात एकसुद्धा निघत नाही. उलट त्याच्यावर जो पॅच होता का नाही तो पॅच वरचीवर निघून आला, पण जे आपण चिटकवलं होतं ना ते अजिबात निघलेलं नाही. तुम्ही पाहू शकताय बघा, असा पॅच आहे का नाही तो वरचीवर निघून आला, परंतु जे आपण पॅक केलं होतं फॅब्रिक ग्लूने ते अजिबातसुद्धा निघलेलं नाही. म्हणजे दोन्हीही ग्लू इथं आपल्याला मला तर एकदम परफेक्ट वाटतात. मी तर सजेशन करेल की आरी वर्कसाठी दोन्हीही ग्लू परफेक्ट आहेत. आता तुम्हाला कमेंटमध्ये तुम्ही मला सांगा की तुम्हाला कोणता ग्लू परफेक्ट वाटला. दोरीसुद्धा व्यवस्थित दोन्ही ग्लूने पॅक झालेली आहे. आता सेवन थाउजंड ग्लूचं एकच टेन्शन आहे की तो आहे ना फक्त परफेक्शनने लावावा लागतो. जिथं आपण दोरी लावली तिथंच तो व्यवस्थित त्याच आकारात लावावा लागतो, कारण परत आपण आरीवर्क करताना किंवा त्याच्या बाजूने टाके घेताना त्या ग्लूमुळे त्या त्यामध्ये सुई काय होत नाही आपली, जास्त वेळा अशी पटकन वर येत नाही किंवा जास्त वेळा टोचतसुद्धा नाही पटकन फास्टमध्ये. हेच फक्त सेवन थाउजंड ग्लूचं एकच फक्त मी म्हणेन की तोटा आहे, नाहीतर बाकी सगळं काही व्यवस्थित आहे. चिपकण्याच्या बाबतीत तो एकदम परफेक्ट आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर नक्कीच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दररोज पाहण्यासाठी मिळतील, त्यासाठी आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि जे कोणी आरीवर्क करते त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.